आता आपण भेट घेऊया वेंगुर्ला बाजारातल्या खास माणसाची. काका, तुमचं नाव काय आणि आपलं लोकेशन सांगा ना जरा.
अंतोन डिसोजा, वेंगुर्ला क्रॉफर्ड मार्केटच्या खाली आहे. आणि कोकम जर तुम्हाला बघायची पद्धत असेल तर तुम्ही बघू शकता.
कोकम बघा, एक नंबर आहे. मी आता
कोकम जर तुम्हाला गावठी आगळाची जर बनवायची असेल तर ती अशी असतात. ही बघा, ही गावठी आगळाची कोकम आहे.
कलर बिलर मिक्स नाही ना, नाही तर काही जांभळा जरा टाकतात.
नाही कलर तुम्हाला तुम्ही हे काढून हा हे करा, आपला हात दाखवा पुढे हा, आणि हातावर घ्या.
हे बघा, हे बघा, हे बघा, रस बघा,
आता असं असं नाही, मी मी देतोय बघा. हा थेंब बघा कसा येतो, हा बघा रस बघा. आणि हा तुम्ही हात उलटा आता मग आधी पहिला होता होता असा खाली. हा मग आता आता बघा, आता बघा, हे बघा, आता उलटा करून बघा, उलटा, आणि परत सरळ करा.
हे बघा, गळत अजिबात गळत नाही, मिलावट बिलावट काय नाही.
हा गळतोय काय बघा, नाही ना. हा, आणि टेस्ट आता ते तुम्ही टेस्ट करून बघा.
हा मगाशी खाल्लं मी.
हा, टेस्ट करून बघा कसा वाटला. व्हिडिओ दाखवा, तुमचा चेहरा दाखवा, तुमचा आंबटपणा कसा दाखवला, आंबट कसा आहे. आणि तेच कोकम ना आता हात धुवून बघा, हे हात धुवून बघा, ते स्वच्छ करून बघा, हात हात हात
हे बघा, आता हात बघू आपण. हे बघा, अजिबात नाही हाताला काय मिक्सिंग मिलावट काहीच नाही.
बघा, म्हणजे काय मिक्सिंग नाही त्याला, नाही लाल कलर आला नाही काय. म्हणजे हे कोकम एकदम चांगलं कोकम कोकम आहे, दोन वर्ष टिकते.
आपल्या वेंगुर्ल्या महाज बाजारातलं सगळ्यात चांगलं म्हणजे आयटम इथं आहेत. हे बघा, आगळ आहे.
हा त्याचा व्हिडिओ आहे.
आपल्याकडे काय काय भेटतं?
इथे एक गावठी चिंच आहे, कुळीत पेटी आहे, आंबा पोळी पण आहे, तांदूळ लाडू आहेत आणि ह्याचे लाडू आहेत आपले, गुळ लाडू आहेत, तांदळाचे गुळाचे लाडू आहेत, मालवणी मसाला आहे, सांगे मिरच्या, ताग मिरच्या, गावठी मध, तिरफळ, आपले तांदूळ गावठी.
म्हणजे मालवणी मालवणी आपले सगळे आयटम इथं आहेत.
तुम्हाला तुम्हाला बोलू शकते.
हे बघा, पूर्ण पूर्ण काकांचा पूर्ण स्टॉक भरलेला लोडेड आहे एकदम.
हे इथे बघा गावीचे घर आहे, कुळीत आहे.
हे बघा, चपटे पोहे, आपल्या मुंबईला चपटे पोहे लवकर भेटत नाहीत.
ही तिरफळाची अशी पाकिटं येतात.
हे बघा, तिरपळ येतात आणि काका कुरिअर पण करतात.
गावठी चंद. माझा माझा अंतोन डिसोजा माझं नाव आहे. से माझा mobile number seven two six four nine zero four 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 three mobile number आहे. आणि आणि मी कुरिअरने पाठवतो तुम्हाला.
व्हॉट्सअपला पण हाच आहे
दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी ती डिलेवरी होऊ शकते. आणि जीपेने पैसे आम्ही हे घेतो, ते स्वीकारू शकतो. आणि तसंच हे बघा, तुम्ही एक इकडे मालवणी मसाल्याचे प्रकार आहेत.
आणि एकदम खात्रीने, काय असं म्हणजे थोडं पण याची जरा भीती भीती नाही.
कुरिअरने दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी झाले मी दोन वर्ष आधी पाठवलेले आहेत, दोन वर्ष.
हे बघा, घरचे घर. हे बघा,
हा मालवणी मसाला आहे आणि हा मच्छी मसाला आहे. हे बघा, ही आंबा पोळी आहे इथे. ही बघा, आंबा पोळी अशी येते.
हे बघा,
रिजनेबल दरात आम्ही देतो, प्रिंटेड प्राईस आम्ही पकडत. तसंच इथे सांडग्या मिरच्या आहेत, ताग मिरच्या आहेत.
सगळे आयटम उपलब्ध आहे. हे बघा, भरलेल्या मिरच्या आहेत.
आता हे लाडवाचे दोन प्रकार आहेत.
हे बघा, तांदळाचे लाडू आहेत.
लाडवाचे लाडवाचे दोन प्रकार हे दोन्ही तांदूळ लाडू आहेत. हे साखरमध्ये केलेले आहेत आणि हे गुळमध्ये केलेले आहे, गुळामध्ये केलेले आहे.
अच्छा, गुळामध्ये.
दोघांची प्राईस मात्र सेम आहे. तसंच इकडे आमच्याकडे आवळा सरबत बनतं, आवळा सरबत आणि आवळा अर्क, डायबिटीसचा आवळा अर्क मिळतो. हे लेमन जिं जिंजर आहे, लेमन जिंजर आहे, लिंबू आणि आलं मिक्स आहे. आणि तसंच हे आमला दुसरा एक प्रकार आहे तो आमला जिंजर आहे, आमला जिंजर, आवळा आणि आलं मिक्स आहे. तसंच हे आवळा सरबत, हे आवळा सरबत आहे आणि हे आवळा ज्यूस आहे. हे साखर ॲड आहे, हे विदाऊट शुगर आहे.
अच्छा.
हे तब्येतीला एक नंबर आहे. त्याच्यामुळे फिटनेससाठी हे हेल्पफुल आहे. हे तसंच मँगो,
आणि सगळे आयटम आपल्याकडे कुरिअरने उपलब्ध आहेत ना?
हा मँगो पल्प आहे, हा मँगो पल्प आहे. कोकम सिरप दोन प्रकारचा आहे. कोकम सिरप सगळ्यात जे चांगल्या क्वालिटीचं जर सरबत आहे तर आमच्याकडे हे मालसाचं आहे, चांगल्या प्रकारचं सरबत बनतं इकडे. तसंच हे मुठियाल, हे कोकम तेल म्हणतात.
हे बघा,
पाय पायाच्या भेगा पाय फाटतात वगैरे ना शरीरासाठी.
हे शरीरासाठी पण चांगलं असतं ना?
एक दोन प्रकारचा उपयोग होतो, तो वापर होतो. एक म्हणजे भाकरीबरोबर लावून खातात आणि दुसरा प्रकार म्हणजे जेव्हा आपले थंडीत पाय फाटतात किंवा चेहरा स्किनला जर हे होतात, क्रॅक पडतात, त्या जागी हे गरम करून कडवून ह्याचं ऑइल तयार होतं, पाण्या पाणी तयार.
हां,
ते गरमागरम ऑइलने पायांना भेगांना लावायचं. भेगा दु दुसऱ्या दिवशी नाही म्हणजे नाही झालेले असतात, एकदम स्मूथ स्किन होते ह्याची. त्याचप्रमाणे इथे आमच्याकडे गावठी मध मिळतं. हो, आणि ते मध ओरिजिनल मध असतं, गावठी मध.
हा,
हे गावठी मध आहे, गावठी मध आहे. तुम्हाला त्या गावठी मधची तुम्हाला टेस्ट दाखवतो कशी आहे ती.
हे बघा,
ओरिजिनलपणा कसा असतो ना, ह्या गावठी मधला सहा महिने उलटलेला आहे, सहा महिने अजून आहे त्या पोझिशनमध्ये आहे.
हे बघा, जाड बघा किती आहे.
बघा तुम्हाला काय दिसणार, तुम्ही टेस्ट करून बघू शकता आणि मी ते विचारू शकता.
हे बघा, खाऊन बघू आपण थोडा. एकदम भारी हा. मी जास्त मध खात नाही पण भारी लागला.
ते झालं. या आंबूश आहेत, आंब्याची तो तो कैऱ्या असतात त्या कट करून सुकवल्या, मीठ लावून सुकवल्या जातात.
हा,
याचा स्पेशली उपयोग एक लोणचा प्रकार होतो आणि दुसरा म्हणजे आमटीत घातली जातात. आमटी जरा टेस्टी बनते, चव येते जेवणाला, जरा चांगला प्रमाण होतं. हे आंब्याची चव होतात. कुळीत पिठी, आता हे पिठीचे प्रकार आहेत. हे कुळीत पिठी, हे कुळीत पिठी आहे, हे पिठीचे प्रकार आहेत. अशा अलग अलग प्रकारचे आहेत. धनलक्ष्मी, महालक्ष्मी, ग गगनगिरी, वेगवेगळ्या प्रकारमध्ये कुळीत पिठी मिळते. साठ रुपये पाव किलो आहे, दोनशे चाळीस रुपये किलो बसते. त्यानंतर आणखी एक म्हणजे सांगायचं म्हणजे गावठी चवळी आहे, गावठी चवळी आहे, अख्खे कुळीत आहेत.
हे बघा, कडधान्य बघा सर्व आहेत.
हे बघा अख्खे. आणि
आणि कोणाला प्राइस पाहिजे असेल तर काकांना व्हॉट्सअपवरती या फोन करून विचारू शकता.
तो नंबर मी दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला हे करू शकता. आम्ही लगेच दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुम्हाला होम डिलिव्हरी होम डिलिव्हरी होऊ शकते.
व्हॉट्सअपवरती ऑर्डर घेता.
आणि होम डिलिव्हरीचे चार्जेस म्हणजे पहिल्या एक किलोला ते शंभर रुपये पकडतात, नंतरच्या प्रत्येकी एक किलोला पन्नास पन्नास प्रमाणे ॲड करतात. जर दोनशे चार किलो झाले ना का ते मग पन्नासच्या राऊंडच पकडतात.
आणि होम डिलिव्हरी होऊ शकते, घरपोच डिलिव्हरी होऊ शकते तुमची. दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी ते पोचतं होतं. आणि पुन्हा तुम्हाला एक सांगतो, जी आहे ती क्वालिटी आहे ना ती चांगल्या प्रकारे आम्ही देतो. आणि सीझन वाईजमध्ये म्हणजे आंबे वगैरे असतात, एप्रिल मे महिन्यात आम्ही आंबेसुद्धा आपण हे करू शकतो. आंबे, फणस वगैरे, करवंद, आम्ही कोणत्याही प्रकारची आम्ही वस्तू पोचत्या करू शकतो. त्या टाईमला आम्हाला आंब्याची साठी, फणसाची साठी हे सुद्धा आमच्याकडे असतात स्पेशली, ते सुद्धा मिळू शकतात तुम्हाला, उपलब्ध होऊ शकतात. आणि जर तुम्हाला काय जर असेल आणि जर तुम्हाला जर कोणत्याही गोष्टीला जर आवडला नसेल किंवा काय तुम्हाला हे जर असेल तर आम्ही ते रिप्लेसही घेऊ शकतो. हे आम्ही पुन्हा एकदा मी सांगतो, आम्ही रिप्लेस वस्तूसुद्धा घेतो. जर तुम्हाला जर आवडला नसेल, तुम्ही नाखुश असाल तर आम्ही ते रिटर्न घेऊ शकतो, तसं काय नाही. आम्ही व्हिडिओ व्हायरल करून आम्ही सांगतो बाबा हे करतो ते ते झालं एक झालं. आणि तसं बघायला गेलं तर दुसरं शक्यतो आम्ही फेब जानेवारीपासूनच आम्ही काजूगर, नवीन काजूगर विकतो. ते चार ते पाच महिनेच विकतो, त्यानंतर आम्ही विकत नाही, कारण तो नवीन काजूगर असतो तो जरा टेस्टी येतो.
विकत नाही,
मग ते जुना झाल्यानंतर तो काजू त्याला चव राहत नाही, जुना काजूगरांना चव राहत नाही, तो खराब होतो काजूगर.
चव राहत नाही.
त्याच्यामुळे आम्ही तीन ते चार महिनेच काजूगर, चांगला क्वालिटीचा काजूगर असतो तर आम्ही तो हे करतो, वि विक्री करतो. पण ते जानेवारीपासून जून जुलैपर्यंतच करतो, त्याच्यानंतर करत नाही, कारण ते टिकून राहत नाही, चांगला राहत राहत नाही. तो झालं. तसेच आणखीन जर अन्यथा कोणतीही जर वेंगुर्ल्यात जर तुम्हाला वस्तू पाहिजे असेल, वेंगुर्ल्यातील प्रसिद्ध वस्तू पाहिजे असेल तर ह्या व्यतिरिक्त असेल तर मी पोस्ट करू शकतो, तुम्हाला देऊ शकतो.
बाकीच्या गोष्टी पण तुम्ही देता. म्हणजे कोणालाही काय आपल्या गावातून मागवायचं असेल, ज्याला गावाला यायला जमत नाही.
फक्त मागवायचं असेल तर मला फोन करून तुम्ही हे करू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर टाईप करून मला पाठवू शकता, मी तुम्हाला हे करू शकतो, तुम्हाला डिलिव्हरी करू शकतो. आणि त्यानंतर हां तसंच आई आता तुम्ही ते काम करा.
तर काका, आपले कस्टमर जे येतात ते आपले पर्यटक पण असतात, तर खास वेंगुर्ला फिरायला येतात, तर त्यांची खायची प्यायची आणि राहण्याची सोयीचं कसं काय
नाही, इथे तसं बघायला गेलं तर इथे जेव जेवणा जेवण हे आमच्याकडे चांगलं मिळतं. इकडे खानावळी आहे, ते तीन चार खानावळी आहेत, ते चांगले आहेत. एक म्हणजे मातृछाया भोजनालय आहे, दुसरं म्हणजे समर्थ भोजनालय आहे, तिसरं रेडकर भोजनालय आणि एक नार्वेकर भोजनालय. या चारही खानावळी आहेत ते घरगुती पद्धतीच्या स्वच्छ अशा जेवणाचे हे आहे मिळतं आणि शाकाहारी मांसाहारी चांगल्या प्रकारचे चांगल्या क्वालिटीचे ते जेवण देतात आणि रिजनेबल दर असतात त्यांचे आणि प्रत्येक आयटम ते उपलब्ध होऊ शकतो.
आणि राहायचं कसं मग?
राहायची सोय इकडे बऱ्याच ठिकाणी आहेत, रेस्टॉरंट बऱ्याच ठिकाणी आहेत, समुद्र किनारे आहे, तुम्ही कुठे राहू शकता. एकदम रिजनेबल दर असतात, काय जास्त ते घेत नाहीत,
म्हणजे बिंदास यायला कधी काय हे नाही.
काय नाही तुम्हाला जास्त ॲडिशनल चार्जेस ते काही घेत नाही आहेत. आणि उत्तम हा हवेशीर वातावरण आहे. केव्हा या वेंगुर्ला स्वच्छ वेंगुर्ला ते वेंगुर्ला हे स्वच्छ व सुंदर शहर आहे.
म्हणजे आता बाहेर लुटालूट चालू आहे, तशी आपल्या वेंगुर्ल्यात लुटालूट अजिबात नाही.
तुम्ही केव्हा या भटकंती करा, तुम्हाला एकदम फ्रेश वातावरण कसं वाटलं, जसं गोव्यात राहतात तसं तुम्हाला इथे वाटणार. एकदम थंड आणि हवेशीर हे आहे. तुम्ही केव्हा याल ते करा. स्पेशली इथे मंदिरं बिंदिरं चांगल्या प्रकारचे आहेत, त्यांचा अनुभव घ्या. आणि तसंच इकडे नगरपालिकेने जे कार्यक्रम हे केले राबवलेले आहेत, नवक्रम राबवलेले आहेत ना, ते तुम्ही एक बघू शकता. एक म्हणजे डम्पिंग ग्राउंड स्वच्छता कसं करतात, कचरा निर्मूलन कसं करतात, अठ्ठावीस
हा, आता स्वच्छ सुंदर वेंगुर्ल्याचे हे बोर्ड पण लागलेले आहेत बहुतेक जागेवरती.
हा, तेच ते अठ्ठावीस प्रकारचा कचऱ्याचे वर्गीकरण करून त्याचे त्याचं हे करतात, अ, म्हणजे कचरा निर्मूलन करतात, ते तुम्हाला बघायला मिळतात, प्रत्यक्षात बघायला मिळतात. त्याचे रासायनिक सेंद्रिय खत किंवा प्लास्टिक पासून रस्ते बनवतात, ते तुम्हाला बघायला मिळ- मिळू शकते. ते दोन किलोमीटरच्या एरियामध्ये पसरलेलं आहे आणि तिथे एक बगीचा तयार केलेला आहे त्यांच्यानी. त्यात कसं आहे ते बघण्यासारखे आहे तुम्ही तुम्हाला. तसंच इकडे त्यांच्यानी हे हे केलेलं आहे, इकडे हे हे केलेलं आहे कला दालन म्हणजे म्युझियम केलेलं आहे ना, ते बघण्यासारखं आहे. तुम्ही केव्हा येऊन बघू शकता.
म्हणजे वेंगुर्ल्यात आलं की फिरायला खूप काही आहे.
भेटण्यासाठी बरंच काय आहे, तुम्ही येऊन हे करू शकता.
हा, धन्यवाद काका, भेटू पुन्हा आपण.
ओके.